नमस्कार मित्रांनो, जीवन म्हणजे अनंत आव्हान, प्रदीर्घ साहस आणि पात्रतेची कसोटी आहे. अशा जीवनामध्ये कधी ना कधी आपल्याला थकल्यासारखं, हरल्यासारखं, खचल्यासारखं होतच ना. आणि असं वाटल्यावर प्रेरणा देणारी एक Shrikant medshinge यांची कविता आपणासमोर सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे जिंकण्यासाठी तयार हो. लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. भावनांचा मान ठेव, कर्तव्यांची जाण ठेव, बदलत चाललेल्या काळाच्या इशाऱ्याचे भान ठेव. भूतकाळाची राख झटकून नाविन्याचा ध्यास हो, लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. बोचतात जे शब्दांनी काटे त्यांना फक्त लक्षात ठेव, पाठीवरती हात ज्यांचे त्यांना नेहमीच हृदयात ठेव. कष्टाची घे मशाल हाती आणि तुझाच तू प्रकाश हो, लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो. बोथट झालेल्या हत्यारांना संघर्षाची धार दे, बोथट झालेल्या हत्यारांना संघर्षाची धार दे, मरगळलेल्या तुझ्या स्वप्नांना ठाम निश्चयाचा आधार दे. तोडून सारी व्यर्थ बंधने मुक्त मोकळा श्वास हो, लढण्यासाठी तयार हो, झुंजण्यासाठी तयार हो, वेदनांचे पाश तोडून जिंकण्यासाठी तयार हो, जिंकण्यासाठी तयार हो, जिंकण्यासाठी तयार हो.